रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar Talk Show. Pen तालुक्यातील ग्रामीण भागातील भात मळणीची कामे अंतिम टप्प्यात. पेण तालुक्यातील ग्रामीण भागातील भात मळणीची कामे अंतिम टप्प्यात आली असून वाढती मजुरी आणि मजुरांची भासणारी कमतरता यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहे. निसर्गचक्राचे बिघडलेले संतुलन आणि अवकाळी पडणारा पाऊस याची भीती शेतकऱ्याच्या मनात असते. त्यातच हातातोंडाशी आलेला घास हिरावून जाऊ नये म्हणून शेतकरी या सर्व संकटांना सामोरे जात भाताची कापणी करून 4 दिवस चांगली वळल्यानंतर भाताचे भारे बांधून ते उडव्यात रचून ठेवले जाते. अवकाळी पावसाचा फटका भात शेतीला बसू नये म्हणून शेतकरी मिळेल ते मनुष्यबळ वापरून मळणीची कामे करून घेत आहे. गोरगरीब शेतकऱ्यांना मजुरीचे दर परवडणारे नसल्याने काही ठिकाणी कुटुंबातील तसेच अन्य नातेवाईक कुटुंबाच्या मदतीने मळणीची कामे करत आहेत. रायगड जिल्ह्यातील बहुतांश भात शेती ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असल्याने शेतकऱ्यांना कधी ओला दुष्काळ तर कधी सुक्या दुष्काळाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे या भागात भात शेतीकडे दुर्लक्ष झाल्याचे चित्र दिसत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.